बिग बॉसच्या घरात अरबाज पटेल आणि निक्की तांबोळीनी सोडली आहे लाज आणि कॅप्टन्सी टास्क मिळवण्यासाठी फाडतीये पुढच्या टीमचे कपडे. तर मित्रांनो, ह्यो कपडे फाडायचा नेमकी काय किस्सा झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे की कॅप्टन्सी टास्क हा घरात खूपच रंगत आहे आणि त्या कॅप्टन्सी टास्कची एक न्यूज घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहोत. तर मित्रांनो, ही न्यूज अशी आहे की आज कॅप्टन्सी टास्क चालू होता, ज्याच्यात की एक अंडा पडला आणि तो अंडा त्या घोसल्यामध्ये म्हणजे नेस्टमध्ये टाकायचा व तो टास्क जेव्हा चालू होता तेव्हा संग्रामची ताकद जास्त असल्यामुळे संग्राम हा अरबाजला ऐकत नव्हता आणि अंकिता आणि पॅडीदादांनी संग्रामला आधीच ढोस देऊन ठेवला होता की तू जर यावेळेस नीट खेळला नाहीस तर तू बाहेर खूप वाईट दिसशील. त्यामुळं संग्राम फुल ताकदीने आणि फुल डोकं लावून खेळत होता. त्यावर अरबाजला कळलं होतं की संग्राम आपल्याला ऐकणार नाही. तर ओढाताणीमध्ये हटकून अरबाजनी संग्रामचा शर्ट धरला आणि तो शर्ट फाटायला आलता तरी पण सोडला नाही आणि लिटरली संग्रामचं शर्ट हा त्या टास्कमध्ये फाडला गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरा किस्सा असा की निक्की तांबोळी ही काय कॅप्टन बनू शकत नाही, तुम्हाला माहिती आहे, पण ती मध्ये मध्ये डिस्टर्ब करायला येते. त्यामुळं जेव्हा अंकिता तो अंड घ्यायचा प्रयत्न करत होती तेव्हा जसं अरबाजनी संग्रामसोबत केलं तसंच निक्की ही अंकितासोबत करायला बघत होती. मित्रांनो, जर संग्रामचं शर्ट जरी फाडला तर काय नाही, त्याची बॉडी दिसेल, कारण की तो बॉडी बिल्डर आहे. पण अंकिताचा जर तिथं शर्ट पॅन्ट फाटली तर ते बिग बॉसच्या घराला दिसायला किती वाईट वाटन आणि ही मुलगी म्हणून किती वाईट गोष्ट आहे हे निक्की तांबोळीला कळलं पाहिजे. तरी त्याची पर्वा न करता निक्की तांबोळीने अंकिताचा शर्ट जोरात धरला आणि फाडायचा प्रयत्न केला. त्यावर अंकिताने तो टास्क सोडून दिला, निक्कीचा हात झटकला आणि निक्कीला बोलली की हे बघ, तू जर माझा शर्ट फाडून तुला जर जिंकायचं असेल तू जिंक, पण मग माझ्याकडून काहीतरी आर्यासारखं होऊन जाईल, परत तुला कानामागं खायची नसेल ना तर माझ्या अंगाला आणि कपड्याला हात लावायचा नाही, असं सरळ सरळ अंकितानी निक्कीला बजावून सांगितलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला निक्की तिथं तळतळ करताना दिसत आहे, पण पॅडी दादा, डीपी आणि अंकिता हे निक्कीला तिथं दाबतात आणि निक्कीचा आवाज तिथे शांत करून टाकतात. तर जान्हवी बोलते की अंकिता, तुझ्या आधी माझ्याकडूनच आर्यासारखं काहीतरी घडेल अशी मला गॅरंटी वाटते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की हे जे कपडे फाडायचं चालू आहे, मागच्या आठवड्यात पण जेव्हा आर्या होती, आर्याचे कपडे फाडायचा प्रयत्न केलता त्यावेळेस बिग बॉस काय बोलले नाही, पण जेव्हा आर्याने कानामागं वाजवली तेव्हा बिग बॉसनी तिला घराच्या बाहेर काढून दिलं. त्याच्या मागच्या आठवड्यात पण एक जेव्हा तो मिल्क टँकरचा टास्क होता त्यावेळेस पण आर्याने जो पंजाबी ड्रेस घातला होता तो ड्रेस पण इथून निक्कीने फाडायचा प्रयत्न केला होता. आणि आर्याने जो इंटरव्ह्यू दिला त्या इंटरव्ह्यूमध्ये पण तिने सांगितलं होतं की निक्की सारखे सारखे कपडे वडून ड्रेस फाडायचा प्रयत्न करायची, ज्यामुळं आम्हाला टास्कमध्ये जास्त काही जोर लावता येत नव्हता आणि तरी पण बिग बॉस तिला काहीच बोलत नव्हते.
तर मित्रांनो, आता आर्या बाहेर गेल्यानंतर पण निक्की अंकितासोबत तेच करायला लागलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं की बिग बॉसनी याच्या विरुद्ध काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे, जे की मला वाटतं यावेळेस 100% होणार. पण तुम्हाला काय वाटतं की बिग बॉस यावेळेस निक्की विरुद्ध ॲक्शन घेतील की नाही? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.